एकोणीसशे दोन हजार एक नाही नाही खरे एकवीसशे एकवीसशे बावीसशे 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 अकरा बावीसशे अकरा बावीसशे पंचवीस एकावन्न तेवीसशे तेवीसशे एकावन्न चोवीसशे एकावन्न पंचवीसशे पंचवीसशे एकावन्न सव्वीसशे सव्वीसशे अकरा एकावन्न साठ सव्वीसशे साठ सव्वीसशे साठ सव्वीसशे साठ सव्वीसशे साठ सव्वीसशे साठ अरे
मेथी सव्वीसशे साठ रुपये बीट झालं.
पंचवीसशे पंचवीसशे अकरा पंचवीसशे अकरा एकावन्न साठ सव्वीसशे सव्वीसशे अकरा पंचवीस एकावन्न साठ सव्वीसशे साठ सव्वीसशे साठ सत्तर सव्वीसशे सत्तर ऐंशी सव्वीसशे ऐंशी नव्वद सव्वीसशे नव्वद सत्तावीसशे अकरा सत्तावीसशे अकरा पंचवीस तीस चाळीस एकावन्न साठ सत्तर ऐंशी अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे.
मेथी
ए ती बाबूला करा आणि वाशिमला करा. ए राहून दे वय मागा आता चल. आता नाही बाबा काय म्हणताय का? हा रहीम करा बाबूला करा. व्यापाराचं ते आपल्याला कोणी बोलायला आवडत नाही.
अठ्ठावीसशे रुपये बीट झालं मेथीचं.
अकरा चौदाशे अकरा पंधराशे अकरा सोळाशे अकरा सतराशे अकरा एकावन्न अठराशे एकावन्न एकोणीसशे एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा
शापू एकोणीसशे अकरा रुपये बीट झालं. शापूचं शापू
एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा एकोणीसशे अकरा ए पंचवीस एकोणीसशे पंचवीस एकोणतीस एकोणीसशे तीस चाळीस एकोणचाळीस एकोणचाळीस एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे साठ सत्तर ऐंशी नव्वद एकोणीसशे नव्वद एकोणीसशे नव्वद एकोणीसशे नव्वद बाबू दादा
एकोणीसशे नव्वद रुपये बीट झालं.
ए सतराशे अठराशे एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे एकावन्न एकोणीसशे साठ एकोणीसशे साठ सत्तर एकोणीसशे सत्तर एकोणीसशे सत्तर एकोणीसशे सत्तर एकोणीसशे सत्तर रहीम
शापू एकोणीसशे सत्तर रुपये बीट झालं शापूचं.
चला इकडं.
हां
एकावन्न नऊशे अकरा एक हजार एक अकरा एक हजार अकरा एक हजार अकरा एकावन्न साठ एक हजार साठ एक हजार साठ एक हजार साठ एक हजार साठ
कोथिंबीर अशोका व्हरायटी एक हजार साठ रुपये बीट झालं.
साठ साठ सत्तर ऐंशी नव्वद अकराशे एकावन्न साठ अकराशे साठ अकरा साठ अकरा साठ अकरा साठ
कोथिंबीर गावठी व्हरायटी अकराशे साठ रुपये बीट झालं.
सत्तर बाराशे अकरा बावीस पंचवीस साठ बाराशे साठ सत्तर तेराशे अकरा तेराशे अकरा पंचवीस तीस चाळीस तेरा चाळीस तेरा चाळीस तेरा चाळीस
कोथिंबीर गावठी व्हरायटी तेराशे चाळीस रुपये बीट झालं.
अरे चला सातशे अकरा एकावन्न आठशे नऊशे एक हजार एक एक हजार एक अकरा एकावन्न साठ एगार साठ एगार साठ एगार साठ एगार साठ
कोथिंबीर अशोका व्हरायटी एक हजार साठ रुपये बीट झालं. अशोका व्हरायटी कोथिंबीर.
साठ एगार साठ एगार साठ साठ एगार साठ बाबू जाधव.
कोथिंबीर अशोका व्हरायटी एक हजार साठ रुपये बीट झालं. मेथी
सोळा पंधरा सोळा पंचवीस सोळा एकवीस सोळा ऐंशी सतराशे एक सतरा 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 एकावन्न दोन हजार एक दोन हजार अकरा एकावन्न एकवीसशे एक एकवीसशे एक एकवीसशे एकवीस एकवीस एकावन्न एकवीस ऐंशी बावीसशे एक बावीस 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 एकावन्न बावीस ऐंशी बावीस नव्वद तेवीसशे एक तेवीसशे तेवीस तेवीस एकावन्न तेवीस ऐंशी तेवीस नव्वद चोवीसशे एक चोवीसशे एकावन्न पंचवीसशे एक पंचवीस सव्वीसशे एक सव्वीस एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक सव्वीसशे एक तिकडे रमेश तिकडे करा. बावीसशे एक चोवीसशे सव्वीसशे एक सव्वीसशे एकावन्न सत्तावीसशे एक सत्तावीस अकरा एकावन्न अठ्ठावीसशे एक अठ्ठावीसशे एक अकरा एकोणतीसशे एक एकोणतीस एकावन्न तीन हजार एक एकतीसशे एक एकतीसशे एक एकतीस अकरा एकतीस एकावन्न बत्तीसशे एक बत्तीस अकरा तेहतीसशे एक तेहतीसशे एक तेहतीसशे एक तेहतीसशे एक तेहतीसशे एक तेहतीसशे एक चंदू सांडगे.
मेथी तेहतीसशे एक रुपये बीट झाले.
चला दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक दोन हजार एक अकरा एकावन्न एकवीसशे एक एकवीसशे एक अकरा एकवीस अकरा एकवीस एकावन्न एकवीस एकावन्न बावीसशे बावीस बावीस एकावन्न बावीस एकावन्न बावीस एकावन्न तेवीसशे एक तेवीस एकावन्न चोवीसशे एक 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 चोवीसशे अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा चोवीस अकरा किरण पिंगळे.
मेथी
चला इकडं चला रे. आठशे एक आठशे एक आठशे एक
कोथिंबीर अशोका व्हरायटी
आठशे अकरा आठशे पंचवीस आठशे एकावन्न आठशे साठ नऊशे एक नऊशे अकरा एक हजार एक एक हजार एक एक हजार एक एक हजार एक अकरा एक हजार पंचवीस एक हजार एकावन्न एक हजार साठ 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 सत्तर ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी बाबू जाधव.
एक हजार ऐंशी रुपये बीट झालं.
एक हजार ऐंशी अकराशे अकराशे
कोथिंबीर अशोका व्हरायटी
अकरा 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 पंचवीस अकरा पंचवीस अकरा पंचवीस अकरा पंचवीस बळी. चला इकडं
अकराशे पंचवीस रुपये बीट झालं.
चला
मेथी
चला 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 एकतीसशे एक एकतीसशे बत्तीसशे एक तेहतीसशे एक पस्तीसशे एक छत्तीसशे एक छत्तीसशे एक एकावन्न छत्तीस एकावन्न सदतीसशे एक सदतीस एकावन्न सदतीस एकावन्न सदतीस एकावन्न सदतीस एकावन्न सदतीस एकावन्न सदतीस एकावन्न बाबू जाधव.
सदतीसशे एकावन्न रुपये बीट झालं मेथीचा.
तेहतीसशे एक तेहतीसशे एक छत्तीस एकावन्न छत्तीस एकावन्न छत्तीस एकावन्न सदतीसशे एक सदतीस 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 बाबू जाधव.
मेथी सदतीसशे सदतीस सदतीसशे सदतीस रुपये बीट झालं.
चला चला किती? आठशे एक, आठशे एक एकावन्न, नऊशे एक, नऊशे अकरा, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, नऊशे एकावन्न, ऐंशी, एक हजार एक अकरा, एक हजार अकरा एकावन्न, अकराशे एक, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, सुलभ गुप्ता, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, अकरा एकावन्न, सुलभ गुप्ता.
कोथिंबीर अशोका व्हरायटी कोथिंबीर अशोका व्हरायटी अकराशे एकावन्न रुपये बीट झालं.
चला सातशे एक, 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 संतोष शेठ, सातशे पंचवीस, सातशे एकावन्न, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, सातशे ऐंशी, आठशे एक, आठशे अकरा, आठशे अकरा, आठशे अकरा, पंचवीस, आठशे तीस, आठशे तीस, आठशे चाळीस, आठशे चाळीस, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, आठशे एकावन्न, किरण पिंगळे.
कोथिंबीर अशोका व्हरायटी सातशे एक रुपये बीट झालं. कोथिंबीर अशोका व्हरायटी पुन्हा आठशे एकावन्न रुपये बीट झालं.
एक हजार एक,
शापू
पंधराशे, सोळाशे, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतराशे एक, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, पाटील, सतरा एकावन्न, सतरा एकावन्न, सतरा साठ, सतरा साठ, सतरा सत्तर ऐंशी, सतरा ऐंशी, सतरा ऐंशी, अठराशे एक, अठरा आठ अकरा, अठराशे अकरा, अठराशे अकरा, अठराशे अकरा, अठराशे अकरा, अठराशे अकरा, बाबू जाधव.
सतराशे एकावन्न रुपये बीट झालं. शापू
चला एक हजार एक, एक हजार एक, एक हजार अकरा, एक हजार एकावन्न, एक हजार साठ, अकराशे एक, अकरा पंचवीस, अकरा एकावन्न, अकरा सत्तर, अकरा ऐंशी, बाराशे एक, बाराशे बारा, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बाबू जाधव, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बारा पंचवीस, बाबू जाधव.
कोथिंबीर अशोका व्हरायटी कोथिंबीर दोन्ही बीट बाराशे पंचवीस रुपये झाले. अशोका व्हरायटी होती.